रामकृष्ण हरी. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची. धन्य धन्य एकनाथा, तुमचे चरणी माझा माथा, तुमचे चरणी माझा माथा, तुमचे चरणी माझा माथा. नाथांची भारूड भाग 38. गेली 37 भाग आपण नाथांच्या भारुडावरती चिंतन करतो आहो आणि आज 38वा भाग आणि समारोपाचा भाग म्हटला तरी चालेल. आज आपण भारुडाचा समारोप करणार आहोत. आज भारुडावरचं चिंतन आपण या भागावरचं चिंतन करून थांबवणार आहोत, कारण पुढे आपल्याला या महाराष्ट्राच्या एक आध्यात्मिक सांस्कृतिक वारसा ज्या वारीने जोपासला, ज्या वारीने खऱ्या अर्थानं भगवत भक्तीची कास आपल्याला धरायला लावली, त्या वारीचा उत्सव या महाराष्ट्रामध्ये चालू होतो आहे. तेव्हा आपण पुढच्या भागापासून वारीवरती चिंतन करणार आहोत. म्हणून आजचा हा भारुडावरचा आपला शेवटचा भाग आहे. त्यानिमित्तानं घेतलेला आजचा ज्या भारुडावर आपल्याला चिंतन करायचं आहे ते नाथांचं भारूड टिपरी या नावाखाली ते भारूड आहे. तर टिपरी या नावाच्या भारुडाचं आपण आज चिंतन करू. सर्वप्रथम तुम्हाला अभंग, टिपरी हा अभंग काय आहे सांगतो, म्हणून दाखवतो आणि नंतर चिंतन करतो. नाथांची भारुडे भाग 38, अभंग आहे टिपरी. खेळसी टिपऱ्या घाई रे, वाचे हरिनाम गाई रे. खेळसी टिपऱ्या घाई रे, वाचे हरिनाम गाई रे. टिपरी टिपरी चुकू जाता भाई, टिपरी टिपरी चुकू जाता भाई, पडशी यमाच्या घाई रे, पडशी यमाच्या घाई रे. खेळसी टिपऱ्या घाई रे, वाचे हरिनाम गाई रे. 6 4 18 गड्यांचा खेळा रे, टिपऱ्यांचा खेळ खेळा रे. एका खेळा दोन्ही गुंतला, यमाजी घालतील डोळा रे, यमाजी घालतील डोळा रे. खेळ टिपऱ्या घाई रे, वाचे हरिनाम गाई रे.
वाया खेळ खेळ तोशी बाळा रे, वाया खेळ खेळ तोशी बाळा रे, सावध होई पाहे डोळा रे, एका जनार्दनी शरण जाता चुकशील कळी काळा रे, खेळसी टिपऱ्या घाई रे, वाच हरी नाम गाई रे, खेळसी टिपऱ्या घाई रे, वाच हरी नाम गाई रे. असा हा तीन चरणांचा नाथांच्या भारुडातील अभंग टिपरी या सदराखाली आला. खेळ या प्रकरणातला अभंग आहे. आपण या अगोदर नाथांच्या भारुडावरील <clears throat> खेळ या प्रकरणातल्या लपंडाव या खेळावरती आपण मला वाटते भारूड केलं होतं, लपंडाव. आणि आजचं हे <clears throat> टिपरी या खेळावरचं हे भारूड आहे. <clears throat> टिपरी हा खेळ आपल्याला माहिती आहे काय आहे. टिपरी दोन 12 ते 14 इंचाच्या अशा लाकडी असे काय म्हणायचं त्याला, काडी म्हणा, त्याला रंग वगैरे लावून गोंडे वगैरे लावून टिपरी खेळताना आपण गरब्यामध्ये बघतो की नाही का. <clears throat> Garba खेळत असताना ते 12-14 इंचाचे आपल्या त्या दोन दंड्या घेऊन दांडिया करतात. त्याच प्रकारचा हा टिपरी असा हा खेळ आहे. आणि हा टिपरी खेळ खेळताना एकापेक्षा जास्त लोक त्याला लागतात, एकापेक्षा जास्त जण तो खेळ खेळत असतात. याच्या हातातली दांडी त्याच्या हातातल्या एका दांडीला मारली जाते. अनेक प्रकार आहे त्यामध्ये, आपल्याला माहिती आहे, <clears throat> विस्ताराने त्या बाबतीत बोलण्याची काही आवश्यकता नाही. पण टिपरी हा एक खेळ आहे, मनोरंजनात्मक खेळ आहे. हे जरी असलं <clears throat> तरी नाथराया अभंगातून, टिपरी या अभंगातून त्या ठिकाणी ज्ञानप्राप्तीचा खेळ आपल्याला सांगतात. ज्ञानप्राप्तीचा खेळ, सद्गुरु कृपेने सद्गुरूशी खेळत असलेला साधक हा खेळ खेळतो आणि सद्गुरूपासून ज्ञानप्राप्ती करून घेतो असं म्हटलं तरी चालेल. <clears throat> टिपरी या प्रकरणाचा विषय जर आपण बघितला तर अनेक अभंगामध्ये टिपरी या शब्द आलाय. माफ करा.
मला वाटते तुकोबारायांचा एक अभंग आहे बघा. बाराही 16 गडियांचा खेळ, बाराही 16 गडियांचा मेळ, 17वा बसवंत खेळिया रे. जातीस पद राखू टिपरिया घाई, अनुहात अनुहात वाच मांदळा रे, अनुहात वाय मांदळा रे, नाचत पंढरी जाऊ रे खेळिया, विठ्ठल रखुमाई पाहू रे. मी का सांगतोय, टिपरी हा शब्द या अभंगामध्ये आला. जसं नाथपदांच्या भारुडामध्ये टिपरी शब्द आला, असाच तुकोबारायांच्या अभंगामध्ये सुद्धा टिपरी शब्द आला आहे. <clears throat> माऊलींच्या अभंगामध्ये सुद्धा टिपरी शब्द आलाय. अनेक संतांच्या अभंगामध्ये टिपरी शब्द आला. एके ठिकाणी असं म्हटलं, अनुहत टिपरी खाई, अनुहत टिपरी घाई, खेळ जाणे तो भाई रे, खोटा खेळ खेळून काय स्वतः अनुभव घेई रे. म्हणजे टिपरी या शब्दाला आणि लोकगीतांमध्ये सुद्धा टिपरी या शब्द आलाय. <clears throat> आता मला लोकगीतामध्ये मी ऐकलेलं आहे, विठोबा <clears throat> काय विठोबा विठोबा माझा टिपरी खेळे, विठोबा माझा टिपरी खेळे, सोन्याचं जानव भुईवर लोळे, सोन्याचं जानव भुईवर लोळे, विठोबा माझा टिपरी खेळे. अशा प्रकारचं टिपरी या खेळाचं वर्णन आलंय. या ठिकाणी लौकिकदृष्ट्या व्यवहारिकदृष्ट्या जरी हा खेळ सोडला तरी ज्ञानप्राप्तीचा हा खेळ या अभंगातून महाराज सांगतात. आणि मोठं यात मर्म आहे बघा या अभंगामध्ये. <clears throat> Maharaj म्हणतात, तू घाईघाईने टिपऱ्या खेळतोयस, <clears throat> खेळशी टिपऱ्या घाई रे. घाईनं तू टिपऱ्या हा खेळ खेळतोय, मला माहिती आहे. आणि टिपऱ्या हा खेळ एकटा खेळू शकत नाही. बरं, मग घाईनं का खेळत असावं? आता तुम्हाला माहिती आहे घाईनं का खेळावं लागतं, आपला भरोसा नाही, त्याच्यामुळं घाईनं खेळायचं. महाराज म्हणतात, तू हा खेळ खेळतो आहे, पण नुसतं खेळ खेळून तुला चालणार नाही. तू काय कर, वाच हरिनाम गाई रे, वाच हरिनाम गाई रे, खेळ सिटी पर्या घाई रे, वाच हरिनाम गाई रे. हरिनाम वाचन गाय.
म्हणजे काय कर, घेई घेई माझे वाचे, घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे, घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे. वाचेन गोड विठोबाचं नाव घे, तेच नाथराय म्हणतात वाचे हरिनाम गाई रे, वाचे हरिनाम गाई रे, खेळ सिट पर्या घाई रे, वाचे हरिनाम गाई रे. हरिनाम वाचेन हरिनाम घे, नेहमी हरिनाम घे, वाचेन हरिनाम घे, सदा नाम घोष करू हरी कथा. <clears throat> किंवा वाचन हरिनाम घे म्हणजे मुखानं हरिहरी म्हणणं. आपण हरिपाठाचं चिंतन केलं, सर्वांना माहिती आहे, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. हरिमुखे म्हणा म्हणजेच वाचे हरिनाम गाई रे. नाथ या भारुडातून म्हणतात, खेळ सीट पर्या गाई रे, वाच हरिनाम गाई रे, टिपरी सटिपरी चुकू जाता बाई, टिपरी सटिपरी चुकू जाता बाई, पडशी यमाच्या घाई रे, पडशी यमाच्या घाई रे, हा खेळ सिटी पर्या घाई रे, वाचे हरिनाम गाई रे. गोड असं चिंतन आहे महाराज. टिपरी खेळताना जर टिपरी चुकली, दांडी तुझी चुकली तर काय होईल? जसं टिपरी खेळताना त्या ठिकाणी आपण दांडी खेळताना बघा, आपल्याला माहिती आहे, खेळ म्हणून सांगतो, एक दांडी दुसऱ्या दांडीवर पडली पाहिजे की नाही, ते जर चुकली तर चालेल का? तसं महाराज इथे म्हणतात, टिपरी टिपरी चुको जाता बाई, टिपरीवर टिपरी जर चुकली ना तर काय होईल? पडशी यमाच्या गाई रे. म्हणजे <clears throat> सद्गुरू जोडून ज्ञानप्राप्ती करून घेत असताना, भगवत भजनाला लागला असताना, वाचन हरिनाम गात असताना जर तुझा पाय त्या ठिकाणी चुकला, तुझी चाल चुकली तर काय होईल? पडशी यमाच्या गाई रे, खेळ सिटी पर्या घाई रे. यमाच्या खाईत पडशील म्हणजे यमाच्या मुखामध्ये जाशील आणि मग काय तिथं उत्तर काय देशील यमाला? काय जाब देशी यमदूता, काय जाब देशी, काय यमाला काय उत्तर देशील?
म्हणून यमाच्या खाईत पडायचं नसेल तर टिपरीमध्ये टिपरी चुकू देऊ नको. म्हणजे सद्गुरूचा जो हात पकडलाय ना तो सोडू नको आणि वाचेन हरिनाम गा. तेच अभंगाच्या पहिल्या चरणात नाथराय मोठ्या रंजकतेनं मधुरपणानं सांगतात की बाबा रे, खेळसी टिपऱ्या गाई रे, वाचे हरिनाम गाई रे, टिपरी टिपरी चुकू जाता भाई, पडती यमाच्या गाई रे, पडसी यमाच्या गाई रे, खेळसी टिपऱ्या गाई रे, वाचे हरिनाम गाई रे. महाराज <clears throat> म्हणजे नेमकं करायचं काय? महाराज असं म्हणतात, नेमकं काय करायचं सांगू का? 6 4 18 गड्यांचा मेळा रे, टिपऱ्याचा खेळ खेळा रे, एका खेळा दोन्ही गुंतला, यमाजी घालील डोळा रे. 6 शास्त्र, 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण याला म्हटलंय 6 4 18 गड्यांचा मेळा रे. म्हणजे 4 वेद, 6 शास्त्र आणि 18 पुराण यांनी जे सांगितलं ते तू कर, म्हणजे ते खेळ. 6 4 18 गड्यांचा खेळा रे, टिपऱ्याचा खेळ खेळा रे. जे यातले ज्ञाते आहेत ना, जे यातले जाणकार आहेत ना, त्या गुरूंच्या सोबत हा खेळ खेळ. 6 4 18 गड्यांचा खेळा रे, टिपऱ्याचा खेळ खेळा रे, एका खेळा दोन्ही गुंतला, यमाज घालील डोळा रे. तात्विक चिंतनात मला सांगतो महाराज असं म्हणतात का 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराणांनी जे सांगितलं तसा खेळ तू सद्गुरू सोबत खेळ आणि ज्ञानप्राप्ती करून घे. आणि पण एकाच वेळेस मी हेही खेळतो आणि तेही खेळतो असं जर केलं, मला एक सांगा, <clears throat> तुम्ही क्रिकेट खेळताय त्याच वेळेस तुम्हाला व्हॉलीबॉल खेळता येईल का? किंवा तुम्ही व्हॉलीबॉल खेळताय त्याच वेळेस तुम्हाला कबड्डी खेळता येईल का? नाही ना, एका वेळेस एकच खेळ खेळावा लागेल. मग या नरजन्माला आले ना, मग तुम्हाला खेळ कुठला खेळावा लागेल? खेळीमेळीनं खेळावा लागेल. तुम्ही आम्ही खेळीमेळी, तुम्ही आम्ही खेळी मेळी, तुम्ही आम्ही खेळी मेळी, गदारोळे आनंदे. खेळीमेळीनं खेळ खेळायचा आहे, पण कोणासोबत? सद्गुरूसोबत खेळायचा आहे, ज्याचा 18 पुराणाचा अभ्यास आहे, 6 शास्त्रांचा अभ्यास आहे, चहु वेदाचा अभ्यास आहे. या गुरुने सांगितलेल्या मार्गाने खेळ खेळायचा.
आणि तोच खेळ खेळायचा. आणि तुम्ही जर एका वेळेस म्हटलं संसाराचाही खेळ खेळतो आणि परमार्थाचाही खेळ खेळतो, तर महाराज म्हणतात काय होईल? यमाजी घालील डोळा रे, यमाजी घालील डोळा रे, हा खेळ सीट पर्या घाई रे, खेळ सीट पर्या घाई रे, खेळ सीट पर्या घाई रे, वाच हरिनाम गाई रे, खेळ सीट पर्या घाई रे, खेळ सीट पर्या घाई रे. अर्थात तू असा घाई घाई टिपऱ्या खेळतो आहे खरं आहे, पण एका वेळेस तू जर म्हटलं मी इथेही खेळतो, त्याच्याशी नाही खेळतो, त्याच्याशी नाही खेळतो, एका वेळेस ते शक्य नाही. असं जर तू केलं आणि या संसारामध्ये जर खेळायला लागला तर काय होईल? यमाजी घाल दिला डोळा रे, यम त्या ठिकाणी तुझ्याकडे येतील महाराज. आणि मग यम उभा राहील, काळ उभा राहील जवळ येऊन, कारण तो वाटच पाहतो आहे ना, वाट पाहतो की नाही काळ? घडी घडी काळ वाट याची पाहे, घडी घडी काळ वाट याची पाहे. अजून किती आहे अवकाश, अजून किती आहे अवकाश, घडी घडी काळ वाट याची पाहे, अजून किती आहे अवकाश. काळ उभाच आहे बघा, वाटच पाहतोय, घड्याळाकडे लक्ष ठेवूनच आहे तो, कधी याची वेळ येते म्हणून. <clears throat> यम असा तुमच्यावर डोळा ठेवूनच आहे महाराज, म्हणून त्याचा डोळा तुमच्यावर पडायच्या आत तुम्ही इकडे तिकडे भटकू नका. खेळा, खेळ सीटी पर्या गाई रे, खेळा पण काय करा, वाचे हरिनाम गाई रे, वाचे हरिनाम गाई रे. महाराज असं म्हणतात, वाया खेळ खेळतोशी बाळा, सावध होई पाहे डोळा रे, एका जनार्दनी शरण जाता चुकशील कळी काळा रे. शेवटचं चरण आहे. तू वाया व्यर्थ त्या ठिकाणी का खेळत राहतो? वाया व्यर्थ खेळत राहतो, संसारामध्ये खेळत राहतो, खेळ संसारामध्ये. पण एका वेळेस परमार्थाशी खेळायला सांगितलं, सद्गुरूशी खेळायला सांगितलं, ज्ञानप्राप्ती करून घ्यायला सांगितलं ना, मग परमार्थामध्ये खेळायचं सोडून संसारामध्ये खेळतो आणि वाया व्यर्थ वेळ घालवतो. महाराज म्हणतात वाया वेळ खेळतोशी बाळा रे, बाळा म्हटलं बाळा, सावध हो, सावध हो. कुठला खेळ कोणी कधी खेळावा. लहान मुलं आहे, एक वर्षाचं मुल आहे, एक वर्षाच्या मुलाने व्हॉलीबॉल खेळावं का हो? नाही ना. मग आपण बाळ आहो ना, आपण काय खेळतोय? आपल्याला खेळणं समजत नाही ना. मग कोचिंग लावा ना. कोणाकडे लावायची? सद्गुरूकडे लावायची. खेळ सिटी पर्या घाई रे. आणि मग सद्गुरू सांगतील तसं खेळायचं आणि तसं खेळलं तर यमाजी डोळा तुमच्यावर ठेवणार नाही. आणि म्हणून महाराज म्हणतात, सावध हो. कसं खेळायचं हे बघायसाठी सुद्धा सावध हो. सावध होई पाहे डोळा रे. एका जनार्दनी शरण जाता, नाथ महाराज म्हणतात, तुम्ही जर या देवाला सद्गुरूला शरण गेले ना तर मग काय होईल? चुकशील कळी काळा रे. कळी काळापासून तुमची सुटका होईल महाराज. कळी काळ म्हणजे काय? कलियुगामध्ये कलीचा काळ सुटका करून देईल. कारण कलीमध्ये सुटका नाही. मोठ्या मोठ्याची वाट लावली या कलियुगामध्ये कलीने. मग या कलीच्या कालापासून सुटका करून घ्यायची आहे आपली स्वतःची, किंवा यमापासून सुटका करून घ्यायची असं वाटत असेल तर महाराज म्हणतात, खेळ सिटी पर्या गाई रे, वाचे हरिनाम गाई रे. हरिनामाचं त्या ठिकाणी तू गायन कर. हरिनाम हरिमुखे मन, हरिमुखे मन, नेहमी हरीचं नाव गा. <clears throat> सुखे शेवू ब्रह्मानंदा, सुखे शेवू ब्रह्मानंद. महाराज म्हणतात ना हो, गाऊ राम नाम सदा, गाऊ राम नाम सदा, सदा, कदा न कदा नाही, सदा, नेहमी, नित्य हरीचे पवाडे, नेहमी नेहमी महाराज. गोविंद गोविंद मना लागली या छंद. नित्य देवाचं नाव, नित्य नित्य सत्यमित हरिपाठ जाशी, कळी काळ त्याशी न पाहे दृष्टी, कळी काळ त्याशी न पाहे दृष्टी. तो कळी काळ घ्या आणि या अभंगातला कळी काळ घ्या. मी प्रमाण मुद्दामून तुम्हाला तेच सांगतोय की इथे नाथराया भारुडामध्ये म्हणतात, तुम्ही जर शरण गेला, एका जना जरी शरण जाता, चुकशील कळी काळा रे, कळी काळाची चुकून देईल, कळी काळापासून तुमची सुटका होईल. तेच महाराज इथे सांगतात ना, नित्य सत्यमीत हरिपाठ जाशी, कळी काळ त्याशी न पाहे दृष्टी. कळी काळ तुमच्याकडे पाहू शकणार नाही, म्हणून त्याचं नाव घ्यायचं. वाचे हरिनाम गाई रे, वाचे हरिनाम गाई रे, खेळ सिटी पर्या गाई रे, खेळ सिटी पर्या गाई रे, खेळ सिटी पर्या गाई रे, वाचे हरिनाम गाई रे.
वाचे हरिनाम गाई, वाचेनं हरीचं नाव घे महाराज, वाचेनं हरीचं नाव घ्या, हरीचं नाव घ्यायचं, देवाचं नाव घ्यायचं, नामचिंतन करायचं आणि मग ते नामचिंतन केलं की ज्ञानदृष्टी मिळेल आणि ज्ञानदृष्टी प्राप्त झाली की अंधकार नाही सावेल, अज्ञान नाही सावेल, अज्ञानाची त्या ठिकाणी अज्ञान राहणार नाही, ज्ञानप्राप्ती होईल आणि मग भगवंताच्या जवळ जाण्याचा प्रयत्न होईल, सद्गुरूची कृपा होईल आणि हे सर्व झालं की कळी काळापासून तुमची आमची सर्वांची सुटका होईल. ते करण्यासाठीच नाथरायांनी या टिपरी या भारुडामधून आपल्यासमोर चिंतन मांडलं. खरं म्हणजे गेली 37-38 भाग आपण या भारुडावर चिंतन करतो आहोत. भारुडावरचं चिंतन सहजासहजी आपल्याला भारुडावरचं चिंतन ऐकायला मिळत नाही. आपण अनेक अभंगावरती ओव्यांवरती चिंतन करत असतो, पण भारुडावर चिंतन मुद्दामून मी भारुडावर चिंतन करण्याचा प्रयत्न केला आणि 37 अभंगावर 38 अभंगावर आपण चिंतन केलं. त्यात आपण मला वाटते दादला बघितला, विंचू बघितला, पिसा बघितला, पिंगा बघितला, संन्याशी बघितला, संसार बघितला, बाजार बघितला, थट्टा बघितला, अशी थट्टा भल्या भल्या अशी लाविला भट्टा, लपंडाव बघितला, नवलाई बघितली, नाही का, आडबंग आडबंग तेही भारूड बघितलं, मुका बघितला, बहिरा बघितला, आंधळा बघितला, वासुदेव बघितला, जागल्या बघितला, अनेक प्रकारच्या भारुडावरती आपण चिंतन केलं. आज चिंतन करत असताना आपण जोशी बघितला, नाही का, जोशी पण बघितला. आता प्रत्येक तुम्हाला माहिती आहे, आपण चिंतन ऐकलेलं आहे, श्रवण केलेलं आहे. केलं नसेल ना तर नाथांची भारूड प्लेलिस्टमध्ये संतांची अमृत वचने या चॅनलला जा, तिथे प्लेलिस्टमध्ये जा. प्लेलिस्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला नाथांची भारूड येईल. नाथांची भारूडला क्लिक केलं की तुम्हाला हे 37 आणि 38 सर्वच्या सर्व भारूड ऐकायला मिळतील. आपण ते नक्की ऐकावं. एखादं जर मिस झालं असेल तर पुन्हा ऐकावं. शांती ब्रह्मश्रीनाथांनी आपल्याकडून ती सेवा करून घेतली, भारुडाची सेवा करून घेतली. खरं पाहता नाथरायांनीच बुद्धी दिली आणि त्यांनी जशी बुद्धी दिली तसं मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. काही चुकीचं असेल त्यात ते माझ्या वाणीचा दोष आहे, नाथ महाराजांच्या वाङ्मयाचा नाही. मला कदाचित ते समजवता आलं नसेल, समजलं नसेल, पण नाथरायांना जे अभिप्रेत आहे ते मात्र नाथराय एक दिवस तुम्हा आम्हाला समजून सांगतील, आपण जर विश्वासाने श्रद्धेने जर ते ऐकण्याचा प्रयत्न केला तर. गेल्या 38 दिवसाचं हे चिंतन शांती ब्रह्मश्री संत एकनाथ महाराजांच्या चरणी अर्पण करत असताना तुम्हा सर्व श्रोतृवर्गांना सुद्धा मी तुमच्या पण पायी मी विनम्र अभिवादन करतो, तुम्हाला पण मी नमस्कार करतो. आणि आपणही मोठ्या उत्साहाने न चुकता हे भाग ऐकलेत, श्रवण केलं, आपलेही सर्वांचे धन्यवाद देतो. भारुडावर तर चिंतन संपलं का हो इथे? तर भारुडावर आणखी चिंतन करता येईल, पुन्हा आपण कधीतरी चिंतन करू ना. पण तुम्हाला खरं सांगू का, हा काळ वारीचा काळ आहे हो. भक्ती रसामध्ये ओथंबून वाहत असलेले वारकरी निघालेत बघा. विदर्भातून दिंड्या निघाल्यात, शेगावरून गजानन महाराज निघाले, मुक्ताईनगरहून मुक्ताई निघाल्यात, निघाल्यात की नाही? त्र्यंबकेश्वरून आमचे निवृत्ती दादा निघालेत. आज तुकोबारायांच्या पालखीचं प्रस्थान आहे, पैठणून श्री संत एकनाथ महाराजांच्या पालखीचं प्रस्थान आहे, उद्या माऊली ज्ञानोबारायांच्या पालखीचं प्रस्थान आहे. तेव्हा वारकरी नियमाच्या प्रथेप्रमाणे या काळामध्ये पंढरी पर अभंगावर चिंतन केलं पाहिजे असा अलिखित असा नियम असल्यामुळं इथून पुढच्या काळात आषाढी एकादशीपर्यंत आपण वारीवर चिंतन करू महाराज. आणि मला आशा आहे आपण सर्वजण ते वारीवरचं चिंतन न चुकता ऐकणार आहात. तेव्हा पुढच्या भागापासून वारीवरचं चिंतन आपण चालू करणार आहोत. नाव असेल वारी पंढरीची. पंढरीच्या वारीवरचं आपण चिंतन चालू करू. नाथांची भारुड हे चिंतन आज इथेच आपण संपवत आहोत, इथेच आपण पूर्ण करत आहोत. आणि नाथ चरणी अर्पण करत असताना श्री पंढरीश पांडुरंग परमात्म्याला एक विनंती करूया की आमच्याकडून वारीचंही चिंतन करून घे. आणि ते वारीचं चिंतन करण्यासाठी पुढच्या भागामध्ये मी घेऊन येणार आहोत पंढरीची वारी एक. आणि असं मग एक एक करत आषाढी एकादशीपर्यंत आपण पंढरीच्या वारीवर चिंतन करूया. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. माऊली ज्ञानोबाराय, माऊली तुकोबाराय, माऊली नाथराय, सर्व संतांच्या आवडीचा विषय म्हणजे वारी पंढरीची. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. नाथरायांचं एक भजन करू. श्री भानुदास श्री एकनाथ, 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 श्री भानुदास श्री एकनाथ.
पुंडलिक वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, दत्तात्रय जनार्दन, श्रीनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.